मित्रांनो, मी आदित्य पाटील तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे AADI EDITOR. तर मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे आणि आजचा आपला हा व्हिडिओ हा अतिशय खास असा होणार आहे मित्रांनो. आणि आपण जर बघितलं तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी लोगो डिझाईन फाईल देणार आहे आणि मी सांगणार आहे की तुम्हाला त्यामध्ये कुठले कुठले इफेक्ट मी वापरले आहेत आणि व्हिडिओला तीन स्टेपमध्ये पासवर्ड असणार आहे, त्यामुळे तुम्ही कृपया करून कोणतेही कमेंट करू नका आणि संपूर्ण व्हिडिओ बघा आणि नंतर आपला फाईल जे आहे ते एक्स्ट्रॅक्ट करून तुम्ही वापरा. तोपर्यंत चला सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती आणि कम्प्युटर स्क्रीनवरती आल्याच्या नंतर आता आपण जे आहे काय आहे बघा, स्क्रीन ओपन झालेली आहे आणि इथे या ठिकाणी आपली एक बॅकग्राऊंड सिलेक्ट घेतलेला आहे मी करून आणि त्याला अलो करतो आहे लेअरला, सगळी सगळ्या लेअरला अलो म्हणजे बॅकग्राऊंड जे आहे ते सुद्धा सिम्पल आणि सरळ एकदम साध्या पद्धतीचं घेतलं आहे, कारण की लोगो करायचा असेल तर एक नंबर आणि खतरनाक झाला पाहिजे आणि म्हणून हे जे आहे लोगो डिझाईन हे साधारणच पण जबरदस्त दिसतंय बघा. मागचं बॅकग्राऊंड डार्क, त्याच्यावरती पिऊ म्हणजे येलो कलर तो सुद्धा डार्क, त्याच्यामुळे एक शोभून उठावबाज एकदम धडाकेबाज दिसतंय बघा मित्रांनो, खतरनाक एकदम. तर आपल्या पासवर्डची पहिली स्टेप आहे मित्रांनो बघा झिरो हे आपल्या पासवर्डची पहिली स्टेप आहे. त्याच्यानंतर लवकरच दोन स्टेप आपल्या पूर्ण होतील, कारण की जास्त लांब व्हिडिओ होणार नाही आहे. आणि याच्यामध्ये इफेक्ट मी कुठले कुठले मारले बघा, चेक करू शकता. तुम्हाला लेअरमध्ये ज्या मी जेव्हा हे फाईल तुम्ही एक्स्ट्रॅक्ट कराल त्यावेळी त्या लेअरमध्ये तुम्हाला मी कुठले कुठले इफेक्ट्स याच्यामध्ये वापरले आहेत, कुठल्या कुठल्या लाईट्स वापरल्या आहेत, कुठल्या स्लाईड्स वापरल्या आहेत, ह्या सगळ्या तुम्हाला त्याच्यामध्ये दिसलेल्या आहेत. आणि दुसरा आपला पासवर्ड आहे दोन आणि तिसरा पासवर्ड लवकरच आपला येणार आहे, तेव्हा संपूर्ण व्हिडिओ बघा. तर या लेअरमध्ये तुम्हाला सगळे मी कुठले कुठले इफेक्ट्स वापरले आहेत, कुठल्या कुठले लाईट्स वापरले आहेत, हे सगळं तुम्हाला दिसेल. आणि मित्रांनो, आपला थर्ड पा पासवर्ड आहे, थर्ड स्टेप पासवर्ड आहे तो म्हणजे पाच. एकूण हे तीन स्टेप पासवर्ड एकत्र केल्यानंतर आपली हे फाईल एक्स्ट्रॅक्ट होईल मित्रांनो. आणि तुम्हाला कमेंटमध्ये पासवर्ड सांगायचा नाही आहे मित्रांनो, खूप मेहनत करून व्हिडिओ बनवायचे असतात, मात्र पासवर्ड सांगितल्यावर आम्हाला थोडं म्हणजे आम्ही डिमोनिटाईज होतो आम्ही स्वतः, त्याच्यामुळे आम्हाला मोनिटाईज जर चांगलं करायचं असेल, मोटिवेट मिळायचं असेल तर संपूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एका धमाकेदार व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.